राळेगण सिद्धी परिवाराच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. फेडरेशनच्या वतीनं पहिल्यांदाच तुम्ही राळेगणमध्ये आलात. तसे माहितीच्या अधिकाराचे शिबिर खूप झाले, पण माहितीचा अधिकार करता कार्यकर्ता फेडरेशन यांच्या मार्फत तुम्ही आज इथे आलात असं मला मला समजलेलं आहे, म्हणून तुमचं सर्वप्रथम स्वागत करतो. माहितीचा अधिकार एक क्रांतिकारक आहे, क्रांतिकारक. म्हणून दोन हजार तीन मध्ये मी दहा वर्ष यासाठी लढलो. दहा वर्ष कोणाचं काही घेता न घेता, कोणाचं काही मान कोणाकडे काही न मागता, फक्त समाज हितासाठी, राज्य आणि राष्ट्रहितासाठी माहितीचा अधिकार हा देशाला मिळाला पाहिजे यासाठी मी खूप प्रयत्न केले. महाराष्ट्र माहितीचा अधिकार इकडे आला आल्यानंतर मग केंद्रामध्ये सुद्धा मी खूप भांडलो, खूप लढाई केली आणि शेवटी दोन हजार भारत सरकारने सुद्धा माहितीचा अधिकार देशाला दिला. क्रांतिकारक आहे. माहितीचा अधिकार का मूलभूत हक्क आहे, लोकांचा मूलभूत हक्क आहे माहिती घेण्याचा, तो त्यांना मिळाला पाहिजे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे साली प्रजासत्ताक आलं. प्रजासत्ताक, प्रजा मालक झाली. सरकारी तिजोरी त्यांची आहे, ते तिजोरीचे मालक झाले. माझ्या तिजोरीतला पैसा कुठं कुठं जातो, काय काय खर्च होतो, काय काय कामं करतात, हे समजण्याचा अधिकार प्रत्येक नागरिकाला आहे, तो मिळाला पाहिजे. म्हणून मी सारखा लढत राहिलो, झगडत राहिलो आणि शेवटी राज्य सरकारला दोन हजार तीन मध्ये समजलं. दोन हजार तीन मध्ये हा कायदा आझाद मैदानाच्या सभेमध्ये, आझाद मैदानामध्ये जे आंदोलन झालं होतं, आझाद मैदान.
मुंबईच्या आझाद मैदानात. आणि दोन हजार सहामध्ये भारत सरकारने भारताचा कायदा केला. माझा सांगण्याचं तात्पर्य एकच, माहिती घेण्याचा त्यांचा अधिकार आहे, माहिती देण्याचा अधिकाऱ्यांचा कर्तव्य आहे. तुम्ही सेवा करता, सरकारी तिजोरी तुमच्या हातात दिलेली, सेवक म्हणून सर्व सरकारी तिजोरीमध्ये जेवढे कार्यकर्ते आहेत ते त्यांचा सर्वांचा अधिकार आहे. आणि निश्चित अधिकार नाही. आम्ही बोलत, माझी विनंती आहे तुम्हा सर्व कार्यकर्त्यांना, दहा कायदे आले, दहा कायदे कायदे माहितीचा अधिकार तर आला, दप्तर दिरंगाई, दप्तर दिरंगाई. मी एखादा पत्र दिले आणि त्याचा वेळेत काम होत नसेल तर दप्तर दिरंगाईमध्ये तुम्हाला तो घेण्याचा अधिकार आहे. दप्तर दिरंगाई, बदलांचा कायदा करत नव्हते. बदलाचा कायदा तीन वर्षात बदली करायची नाही, तीन वर्षाच्या आतमध्ये बदली होणार नाही, असा कायदा करा, तो त्यांचा हक्क आहे. आणि म्हणून बदल्यांचा कायदा, दप्तर दिरंगाई, हे सगळे दहा कायदे केले. हे फक्त जनतेसाठी, माझा त्याच्यात काहीच नव्हतं, कारण मी व्रत घेतलं. वयाच्या पंधरा वर्षी वयाच्या पंधरा वर्षी भर तारुण्यामध्ये मी व्रत घेतलं की जोपर्यंत मी जगेल माझ्या गावाची, माझ्या समाजाची आणि माझ्या देशाची सेवा करेल. आणि ज्या दिवशी मी मरेल ज्या दिवशी मी मरेल त्यावेळेला त्यावेळेला माझ्या गावाची, माझ्या समाजाची आणि माझ्या माझ्या देशाची सेवा करता करता मरेल, हे व्रत घेतलं मी.
धोका दिसायला लागला. लग्न करावं तर चोल पटाडून चोळ झाली, मग मला करता येणार नाही. दुसरा व्रत घेतलं, नाही करायचं लग्न, त्यासाठी माझ्या देशाच्या हितासाठी नाही करायचं लग्न. आज माझं वय झालं अठ्ठ्याऐंशी वर्ष, अजून लग्न लग्न केलेलं नाही, आता तर करायचंच नाही, तो वेळ गेली. पण अठ्ठ्याऐंशी वर्ष नाबाद. मला सांगण्याचं तात्पर्य आहे की तुम्ही जे कार्यकर्ते, मी मी पहिल्यांदाच तुम्हाला काही लोकांना पहिल्यांदाच भेटलो. तसे जळगाव इकडे बरेच माणसं अनेक वेळेला आले, पण आज या माहितीचा कार्यकर माहितीचा अधिकार कार्यकर्ता फेडरेशन याच्यामधून काही लोकांना मी पहिल्यांदाच भेटलो आणि त्यांच्याशी बोललो, खूप बरं वाटलं. जीवनाचं ध्येय ठरवलं पाहिजे. जसं आता फे माहितीचा अधिकार कार्यकर्ता फेडरेशन, तुम्ही ध्येय ठरलं की मला याच्यात काम करायचं, असं माणसांनी आपल्या जीवनाचं ध्येय निश्चित केलं पाहिजे. जी माणसं ध्येय निश्चित करत नाहीत त्यांना मला जायचंय कुठं त्याला पण नाही. जसं मी ठरवलं माझ्या आयुष्यामध्ये मला करायची ते गावाची, समाजाची, देशाची सेवा करायची. एवढ्या लढ्या एवढ्या केल्या पण माघार नाही. शेवटी प्राणपणाला लावले. शेवटी सरकारला हे सगळे कायदे लागले. माझी तुम्हाला सर्वांना बंधू भगिनींना की ईश्वराने जन्म दिलाय, या जन्मामध्ये जन्म दिला मी जन्म कर्तव्य करायचं, मला जायचं, ईश्वराने मला जन्म, मी जायचं कुठं, त्यासाठी काय करावं लागेल, हे सगळं विचार केला पाहिजे.
म्हणून मी अधिक काही बोलणार नाही. प्रश्न जे तुम्ही पाहिलंय पाहून आता मी पाहिलं नाही, गेलं गेलं गुजरात झालेलं गाव, ज्या गावात पस्तीस दारूच्या भट्ट्या होत्या असं गाव, ज्या गावात पस्तीस दारूच्या भट्ट्या होत्या, आज गावामध्ये बावीस वर्ष बिडी, सिगरेट, तंबाखू विक्रीला नाही, बिडी नाही, असं गाव. त्यासाठी कार्यकर्त्याची जबाबदारी फार मोठी असते. तुम्ही कार्यकर्ते म्हणून काम करत असताना तुमच्या शब्दाला वजन आलं पाहिजे. शब्दाला वजन येत नाही तोपर्यंत तुम्ही जे बोलता त्याचा प्रभाव पडणार नाही. शब्दाला वजन यायचं असेल, आपल्या शब्दाला वजन यायचं असेल तर आचार शुद्ध असावे, विचार शुद्ध असावे, विचार विचार पण शुद्ध असावे, जीवन निष्कलंक असावे, निष्कलंक. डाग लागला ना जीवनामध्ये, एअर कंडिशनमध्ये सुद्धा झोपेच्या गोळ्या घेऊन झोपावं लागतं, झोपा लागणार नाही. आचार शुद्ध, विचार शुद्ध, जीवन निष्कलंक, जीवनात त्याग, त्याग. ही भूमी आहे ना भारताची, ही भारताची भूमी आम्हाला नेहमी त्याग शिकवत आली. त्याग, त्याग हा करावाच लागतो, त्याग हा करावाच लागतो. म्हणून मग मी ठरवलं की नाही करायचं लग्न, त्याग. याचा अर्थ सगळ्यांनीच लग्न करू नये असं नाही, एवढं सोपं नाही. तलवारीच्या धाग्यापेक्षा अवघड आहे.
घेऊन काम करणं एवढं सोपं नाही. करा, लग्न करा, प्रपंच करा, एका दुसऱ्या मुलाला जन्म द्या, पण व्रत घ्या, व्रत व्रत घ्या जरा. आपलं आचार शुद्ध, विचार शुद्ध, जीवन निष्कलंक, जीवनात अपमान पचवायची शक्ती, अपमान अपमान गिळता आला पाहिजे. कार्यकर्त्यांना अपमान गिळता आला पाहिजे. हे व्रत जर घेतलं तर अण्णा हजारेपेक्षाही तुम्ही फार मोठं काम करू शकाल असा मला विश्वास. अधिक न बोलता बराच वेळ झाला. आमचे जुने वेलंकर बऱ्याच वर्षातून भेट झाली आज. सर्वांना विनंती करतो की राळेगण सिद्धी परिवाराने, हे परिवार आहे, हे सरपंच वगैरे हे असतील पण परिवार, राळेगणमधले जेवढे पत्र जातात ना शासनाला वगैरे.